हे आहे बीड तालुक्यातील जरुड गाव. या गावामध्ये गेल्या काही वर्षांपासून पाणी टंचाई आणि आसमानी आणि सुलतानी संकटाने हे गाव ग्रासलेलं होतं. मात्र त्यात पाणी टंचाई देखील मोठी संकटच ठरलेलं या गावासाठी होतं. मात्र एका तरुणाने पूर्णपणे गावाची तहान भागवली आहे. हा आहे जरुड गावचा राजेश काकडे. याने या गावातील लोकांची तहान भागण्यासाठी चक्क आपल्या बायकोच्या अंगावरील सोनं विकून बोर घेतला आणि आता गेल्या 6 महिन्यापासून जरूडच नव्हे तर आसपास असलेली 5 गावे हा त्यांना पाणी वाटप करत आहे. यामध्ये अनेक जण त्याच्या दारात येऊन पाणी घेऊन जातात. रात्री बेरात्री कधीही त्याला फोन केला तर हा त्यांना पाणी देण्यासाठी नकार देत नाही, कारण बायकोच्या अंगावरील सोनं विकून याने दुसरा बोर घेतला आणि आता गेल्या 6 महिन्यापासून त्याचा संकल्प अविरत चालू आहे. काय म्हणतोय राजेश काकडे पाहूया.
म्या साहेब मुक्या प्राण्याचा आणि माणसांचा विचार करून आज माझ्या स्वतःच्या घरावर काडीचंही उत्पन्न नसताना मी फक्त आज लोकांचा आणि मुक्या प्राण्याचा विचार करून आज मी निस्वार्थीपणे माझं कुटुंब व मी निस्वार्थीपणे काम करीत आहे. केवळ मी फक्त लोकांना पाणी कसं कुंकून उपलब्ध करायचं आहे आणि काय काय करायचं आहे हे फक्त म्या हेच सूचीला आहे. मुख्य प्राणी असो, तुमचे माणसं असो, कुणाचं लग्न असो, कुणाचा सुखादुखाचा कार्यक्रम असो, तिथं पण मी घरोघर जाऊन पाणी पोहोच केलेला आहे. मी गेल्या म्हणजे 17मध्ये पण केलं होतं, पण ह्या वर्षी मी 7 महिन्यापासून मी हे चालू आहे माझा कार्यक्रम 7 महिन्यापासून.
किती गावांपर्यंत पाणी पोहोचवलं?
आज तुमचं बाबळखुटा आहे, शिवनी फाटा आहे, खुटेवाडीचे काही लोक येतात, जरूरचं समजा गावच आहे जरूर, माझं स्वतःचं गाव.
मात्र हा संकल्प पूर्ण करण्यासाठी राजेशला मोठा संघर्ष करावा लागला. घरच्यांचाही विरोध होता. या पाण्याची गरज खऱ्या तर आपल्या शेतीला आहे. आपल्या शेतामध्ये डाळिंबाची बाग तर बाजरी लावलेली होती. मात्र राजेशने हा कोणताही विचार न करता आपल्या शेतीला पाणी न देता त्याने चक्क लोकांचा विचार केला आणि आज प्रत्येकजण राजेशला आशीर्वादच देत आहे.
शेतीमध्ये साहेब शेती मला 3 किंवा 3.5 एकर शेती आहे. शेतीमध्ये माझ्या डाळिंबाचा बाग होता. डाळिंबाचा बाग मी लोकांच्या पाण्यामुळं, मुक्या प्राण्याच्या पाण्यामुळं मी स्वतःचा डाळिंबाचा बाग फळ धरलेलं मी तोडून टाकलं. बाजरीच्या माझ्या 2 बॅग होत्या. बाजरीच्या गोण्या मला 20 गोण्या झाल्या असत्या खायापुरत्या, पण मला शेवळ बाजरीच्या गोण्या फक्त साहेब मला झाल्या दोन गुंठ्या फक्त मला बाजरी झाली. ऊसाला सुद्धा मी पाणी दिलेलं नाही.
हा झाला राजेशचा भाग. मात्र गावकरी काय म्हणतायत राजेश बाबतीत ते देखील पाहूया.
खऱ्या अर्थानं गेल्या 6 महिन्यापासून जरूरच नाही तर संपूर्ण पंचक्रोशीमधील सर्व मायबाप जनता पाहते की राजेश काकडेचं काय काम आहे. या ठिकाणी तो 6 महिन्यापासून अतिशय अविरतपणे मायबाप जनतेला, मुक्या प्राण्यांना पाणी पाजण्याचं किंवा पाणी वाटप करण्याचं तो सातत्यानं आजपर्यंत काम करतो आहे. लोकांमध्ये साहेब प्रचंड या ठिकाणी दुष्काळ पडला. आम्ही ग्रामपंचायत म्हणून आता मी एक सत्तेमध्ये उपगावचा उपसरपंच आहे. मायबाप जनतेचे आम्हाला रोज फोन यायचे की बाबा आता काय करायचं, गावाला पियाला पाणी नाही, लोकांच्या समस्या वाढायला लागल्यात. त्यावेळेस राजेश काकडे हा अतिशय प्रखरपणे आमच्यासोबत उभा राहिला. खऱ्या अर्थानं त्यानं ही सेवा करून आज जी ही सेवा घडत आहे यामागं माझा कसल्याही प्रकारचा या ठिकाणी त्याचा पूर्ण सर्वस्व आणि पूर्ण काम हे 100% कामाचं फलित हे त्यालाच जाते.
गावात चांगल्यापैकी काम केलं त्यांनी. गावाचं समजा बीड जिल्ह्यामध्ये तर आपल्यासारखा दुष्काळच चालू आहे. त्या दुष्काळाला आपण चांगलं म्हणजे हे करून राजेशनी सगळ्या गावाची तहान भागविण्यासाठी तो पहिल्यापासूनच चांगल्यापैकी काम करतो आहे आणि त्याला ईश्वरांनी चांगली बुद्धी दिली आणि तो असंच पुढं बी आणखीन चालू ठेवीन असं माझं हे.
सांगायचं जर झालं, तुमची जरूड गावची एवढी मोठी यात्रा होती, यात्रेमध्ये कुठल्याही प्रकारचं कुठं काही पाण्याचं कोणी नियोजन केलं नव्हतं, परंतु राज स्वतः ट्रॅक्टरमध्ये पाणी घेऊन यात्रेकरूंना स्वतः तिथं वेळ देऊन पाणी वाटप स्वतः करायचा. खरं जर बोललं तर त्याच्या एवढी निस्वार्थ सेवा इथं जरूडमध्ये कोणी करू शकणार नाही, हे मी प्रथम सांगेल.
अशा प्रकारे राजेश गेल्या 7 महिन्यापासून निस्वार्थपणे आपली सेवा अविरत करत आहे. यामध्ये जरूडच गाव नाही तर इतरही गावं हे या ठिकाणी पाणी भरण्यासाठी येतात आणि त्यांच्यासाठी राजेश हा जलदूतच झाला आहे. अशा या राजेशला महाराष्ट्र न्यूज टाईमचा सलाम. रोहित दीक्षित, बीड.